बेकायदेशीर खडी क्रशर बंद करण्याच्या मागणीसाठी बेमुदत जनावरांसह उपोषण. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. पंचवीस ते तीस दिवसात कारवाईचं लेखी पत्र मिळाल्यावर कृती समितीचा निर्णय.
हलकर्णी आणि चंदनकुड हद्दीतील विनापरवाना आणि नियमभंग करत चालवण्यात येणाऱ्या खडी क्रशर बंद करण्याच्या मागणीसाठी खडी क्रशर बंद कृती समितीच्या वतीने सोमवारी सकाळपासून जनावरांसह बेमुदत उपोषण आंदोलन सुरू करण्यात आले होते. हे आंदोलन हलकर्णी ग्रामपंचायत आणि मंडळ अधिकारी कार्यालयाच्या आवारात सुरू झाले. तीस एप्रिल रोजी झालेल्या अधिकृत स्थळ पाहणीत या क्रशरने पर्यावरणीय व प्रशासकीय नियमांचे उल्लंघन केल्याचे उघड झाल्यानंतर देखील कोणतीही कारवाई झाली नसल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलन सुरू झाले. पोलीस निरीक्षक अजय सिंदकर आणि उपनिरीक्षक विजय घाटगे यांनी आंदोलनस्थळी भेट देत जनावरे उन्हात न ठेवण्याची विनंती केली. त्यानंतर जनावरे बाजूला हलवण्यात आली. सायंकाळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी व्ही व्ही किल्लेदार यांचे पत्र आंदोलकांना देण्यात आले. त्याद्वारे असे सांगितले की संबंधित विनापरवाना क्रशरच्या प्रकरणाचे प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे सादर केले आहेत आणि नियमानुसार पंचवीस ते तीस दिवसांच्या आत आवश्यक ती कारवाई केली जाईल. त्यानंतर कृती समितीचे अध्यक्ष राजगोंडा पाटील यांनी आंदोलन स्थगित करत कारवाईच्या मुदतीवर लक्ष ठेवणार असल्याचे जाहीर केले. या आंदोलनावेळी राजगोंडा पाटील, उत्तम खानापुरे, संजय धनगर, आप्पासाहेब पोवार, रायाप्पा धनगर, बसवराज धनगर, अण्णाप्पा धनगर, बिराप्पा धनगर, राजू कलगोंडा पाटील, बाबू धनगर, महावीर शिखरी, शेखर देसाई, राजू चाळूगोळ, हुसेन परीट, रामा शेरवी, सिद्धाप्पा शेरवी, मंडळ अधिकारी विजयानंद कामत आणि पोलीस उपनिरीक्षक विजय घाटगे आदी उपस्थित होते. आंदोलनाच्या माध्यमातून ग्रामस्थांनी पर्यावरण रक्षणाबाबतची आपली भूमिका ठामपणे मांडली असून प्रशासनाकडून अपेक्षित कारवाई झाली नाही तर पुन्हा आंदोलनाचा इशाराही कृती समितीने दिला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.